आई बापाला तहान लागली बाळ गेला पाण्याला, आई बापाला तहान लागली बाळ गेला पाण्याला, दशरथान बाण मारिला श्रावण बाळाला, दशरथान बाण मारिला श्रावण बाळाला. मित्रांनो, ह्या ज्या ओवी आहेत या आपण रामायणामध्ये भगवान श्रीराम आणि दशरथ यांचा रामायण ऐकत असताना यावेळी आपल्याला आठवतात. तर आई बापाला तहान लागली, बाळ गेला पाण्याला आणि दशरथानं बाण मारिला श्रावण बाळाला. श्रावण बाळाची कथा आपल्याला सर्वांना माहीत आहे की श्रावण बाळ हा आई वडिलांना जीव लावणारा एक बालक होता आणि तो आई वडील आंधळे असल्यामुळं तो त्यांना तीर्थयात्रेची तीर्थयात्रा करण्यासाठी आपल्या खांद्यावर या तराजू काट्यासारख्या झोळीमध्ये बसून तो बाळ तीर्थयात्रेला घेऊन जात असत. पण ज्या वेळेस आईवडिलाला तहान लागती तर तो आईवडिलाला म्हणतो, तुम्ही इथं दोन मिनिट थांबा, मी तळ्यावर जातो, जवळपास इथं बघतो आणि त्या तळ्यावरून पाणी भरून घेऊन येतो. पण त्या तळ्याच्या दुसऱ्या बाजूला भगवान रामाचे वडील म्हणजे दशरथ महाराज हे वन्य प्राण्याचे शिकार करण्यासाठी झाडावर दबाव धरून बसलेले असतात आणि कोणीतरी प्राणी तळ्यावर पाणी प्यायला येईल आणि मी त्याला दान मारीन या त्या बेतात बसलेले असतात. तर महाराज एका तळ्यावर तळ्याच्या एका बाजूला बसलेले असताना दुसऱ्या बाजूला बुडबुड बुडबुड असा आवाज येतो. वास्तविक तो आवाज हा पाणी पिल्याचा नसतो, तो घागर भरण्याचा आवाज असतो. तो बुडबुड बुडबुड असा पाण्याचा आवाज आला की त्यावेळेस दशरथ महाराज बाण मारतात आणि तिकून माणसाचा आवाज येतो. पण दशरथ महाराज जेव्हा पळत जातात आणि बघतात तर हा बालक आहे आणि आता बालकाला आता आपण बाण मारला तर पण हा बाळ बाळ तो म्हणतो की तुम्ही मला बाण मारला पण तुम्हाला माहीत नाही की मी तू इथं मनुष्य उभा आहे, तुम्ही हिंसक प्राणी म्हणून वाघ, चित्ता, कोल्हा असं समजून तुम्ही बाण मारलेला आहे. पण तुम्ही एक काम करा, माझे आई वडील पाण्या वाचून व्याकुळ झालेले, त्यांना तहान लागली आणि तुम्ही माझ्या आईवडिलांना पाणी द्या. भगवान बाळा दशरथ बा श्रावण बाळाचे इथं प्राण जातात आणि दशरथ राजा पाणी भरून घेऊन जातो आणि त्यांच्या आईवडिलाला पाजतो. पण त्याचे आईवडील आवाज देतात की बाबा श्रा श्रावण बाळ तुला इतक्या वेळ का लागला? तर दशरथ महाराज बोलत नाही. पण नंतर दशरथ महाराजांना बोलणं भाग पडतं आणि ते म्हणतात की चुकून तुमच्या बाळाला माझ्याकडून बाण लागला आणि त्याचा जीव गेला, मी तुमची माफी मागतो. श्रावण बाळाचे आईवडील असं म्हणतात की श्रावण बाळाच्या आईवडिलांनी दशरथ राजाला पितृवियोगाचा श्राप दिला की जसा मला पितृवियोग झाला आम्हाला तसाही तुला होईल. आणि त्या शापामुळं दशरथ राजाला हा राम भगवानचा चौदा वर्षाचा वनवास हा पितृवियोग हा त्यांना सहन करायला लागला. असं मित्रांनो, अतिशय जुनी अशी आख्यायिका आहे, कथा आहे, कथा म्हणा दंतकथा म्हणा, पण ही जी कथा आहे ही जालना शहरामध्ये नक्की आपल्याला ऐकायला मिळते. जालना शहरातील अगदी शहराच्या जवळून असलेलं अंबडकडे जाणाऱ्या रस्त्याकडे कुंबेफळ आणि काजळा हे गाव आहे आणि या गावाच्या दोन्ही सीमेवर जवळ असलेलं हे श्रावणबाळाचं तळं मी आज तुम्हाला दाखवणार दाखवायला आलो आहे. मित्रांनो, असं म्हणतात की श्रावणबाळाची जी घटना घडली या जालना शहरातील कुंबेफळ काजळा गावाच्या या श्रावणबाळाच्या तळ्यावरच घडली आणि आजही या मंदिरा या तळ्याजवळ श्रावणबाळाच्या पाऊल खुणा आणि बाण मारल्याच्या पाऊल खुणा इथं दिसतात. त्याचा शोध घेण्यासाठी मी आज दोन जून दोन हजार पंचवीस रोजी इथं आलेलो आहे. या श्रावणबाळाच्या या खुणावर आज दोन साधारण दोन ते चार वर्ष अगोदर एक नवीन मंदिर तयार झालं आणि त्या बाजूला महाराजाच्या इच्छेनुसार किंवा त्यांच्या कृपेने इथं राम भगवानाचं मंदिरसुद्धा इथं स्थापन झालेलं आहे. नक्कीच श्रावणबाळाचं मंदिर, त्यांच्या पाऊलखुणा, बाणाच्या खुणा आणि हे तळं आणि गोशाळा आणि श्रीराम मंदिर हे आज मी तुम्हाला सगळंच दाखवणार आहे. मित्रांनो, आपण हे जे बघत आहात हे बाळा श्री श्रावणबाळाचं मंदिर आहे. अगदी काही दोन चार वर्ष अगोदर इथं मंदिर बांधण्यात आलं आणि अगदी याच्या मागच हे तळं आहे. असं म्हणतात की ज्या तळावर ही घटना घडली असं हे तळं या इथं आहे. आपण नंतर जवळ जाण्याचा प्रयत्न करू. अंधार पडत आहे, उशीर होत आहे. या श्रावणबाळाच्या मंदिरामध्ये या काही खुणा आजही आहेत, त्या मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करील. मित्रांनो, हे जे आपण बघत आहात हे आहे श्रावणबाळाचं मंदिर. हे आपण इथं बघत आहात हे श्रावणबाळाचं मंदिर आहे. श्रावणबाळाचं मंदिर आणि याच्या या असलेल्या या श्रावणबाळाच्या खुणा, श्रावणबाळाच्या पाऊल खुणा आणि बाणाच्या दशरथाच्या बाणाच्या खुणा आजही या दोन हजार पंचवीसमध्ये इथं बघायला मिळतात. अतिशय जुनं आणि प्रसिद्ध असं हे स्थान आहे. वन विभागाच्या फॉरेस्ट्रीजवळ असलेलं हे जुनं देवस्थान आहे. आपण हे बघ बघत आहात, पूर्ण ही फॉरेस्ट्री आहे. वन विभागाचा हा परिसर आहे आणि या मंदिराच्या अगदी जवळच असलेलं हे श्री राम भगवान मंदिर आणि संस्थांची गोशाळा.
मित्रांनो, हे आहे श्री राम भगवान मंदिर, राम भगवान कृष्ण मंदिर, गरुड मंदिर असे विविध देवांचे मूर्ती आपल्याला इथं बघायला मिळतात. मित्रांनो, या मंदिरामध्ये आलेला असताना श्रीकृष्ण मंदिर आपल्याला बघायला मिळतात. रघुनाथ बाबा काजळा, सद्गुरू भानुनंद महाराज, श्रीराम मंदिर, अन्नपूर्णा देवी मंदिर, गणेश मंदिर.
गरुड मंदिर. मित्रांनो, अतिशय सुंदर आणि प्रशस्त असं हे श्रीराम भगवानचं मंदिर आहे. मित्रांनो, ही आहे या राम मंदिराची, श्रीकृष्ण मंदिराची गोशाळा. हा गोशाळेचा टाईम इथे लिहिलेला आहे. गोशाळा भक्तांसाठी सायंकाळी साडेपाच ते साडेसात दरम्यान गोमातेच्या दर्शनासाठी अच्छा खुली राहील व नंतर पूर्ण वेळ बंद राहील. मित्रांनो, ही आहे गोशाळा आणि गोशाळेचा हा परिसर अतिशय समृद्ध आणि चांगली व्यवस्था आपण या गोशाळेची बघत आहोत. जनावरांना खाण्यासाठी मुबलक असा चारा इथं आहे. गोपालक करत असताना हे एक जरुरी काळजी घ्यायची एक गोष्ट आहे की ज्यावेळेस आपण गोपालन करतो तर त्यांना वर्षभर किमान सहा महिने तरी पुरण एवढा भूस म्हणा, चारा म्हणा, एवढा साठा करून ठेवायला जागा पाहिजे. अतिशय सुंदरपणे इथं या गोशाळेची व्यवस्था केलेली आहे. भरपूर प्रमाणात इथं घास साको टाकून ठेवलेला आहे, कडबा कुट्टी आहे. श्रीराम मंदिर काजळा, तालुका बदनापूर, जिल्हा जालना असं ह्या गोशाळेचं नाव आहे. सद्गुरू रघुनाथ बाबा गोशाळा. हिरवा चारा या गायींना आणि नळ खोलल्याबरोबर एक चांगल्या पाण्याची व्यवस्था इथं आहे, जेणेकरून या गोमातेला स्वच्छ पाणी मिळेल.
अतिशय समृद्ध अशी ही गोशाळा आहे. हा जातीवंत वळू.
इकडे पण बांधायला लागले वाटतं.
हम्म. गोमातेसाठी अजून ह्या नवीन जागाचं नियोजन चालू आहे. अतिशय चांगली व्यवस्था, स्वच्छता इथं बघायला मिळते मित्रांनो. जसं मी तुम्हाला सांगितलं की स्वच्छ पिण्याचं पाणी इथं आहे. गाय वासरांना इथं चारा सुद्धा आहे, सुका चारा, वल्ला चारा, सगळीच व्यवस्था इथं करण्यात आलेली आहे.